नमस्कार मित्रांनो, गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. कुंडलीत राशींचा स्वामी आणि शुभग्रह बलवान असल्यास व्यक्तीला सर्व प्रकारचे सांसारिक सुख प्राप्त होते. यासाठी ज्योतिषी रत्न घालण्याचा सल्ला देतात. सनातन धर्मात ज्योतिष शास्त्राला खूप महत्त्वाचे स्थान आहे. कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, दशा, महादशा, योग, करण इत्यादीची स्थिती पाहून ज्योतिषशास्त्र व्यक्तीचे भविष्य ठरवते. कुंडलीत काही दोष असल्यास किंवा कोणताही ग्रह कमजोर झाल्यास व्यक्तीला जीवनात कठीण प्रसंगातून जावे लागू शकते. ज्योतिषांच्या मते शनी, राहू आणि केतूची महादशा त्रासदायक आणि कष्टाची असते. याशिवाय जेव्हा शुभ ग्रह अस्त होतात तेव्हा व्यक्तीला जीवनात दुःखाचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर कुंडलीत राशींचा स्वामी आणि शुभग्रह बलवान असल्यास व्यक्तीला सर्व प्रकारचे सांसारिक सुख प्राप्त होते. यासाठी ज्योतिषी रत्न घालण्याचा सल्ला देतात. तुम्हालाही तुमची आर्थिक स्थिती सुधारवायची असेल तर तुम्ही तुमच्या राशीनुसार ही रत्न परिधान करू शकता. तर मित्रांनो, आपण आता पाहूयात की राशीनुसार आपल्याला कोणती रत्न परिधान करायची आहेत. आता मेष राशीविषयी जाणून घेऊया. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे आणि भगवान श्रीरामाचे प्रखर भक्त हनुमानजी आहेत. या राशींच्या लोकांसाठी कोरल, पुष्कराज आणि माणिक हे शुभ रत्न आहेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार यापैकी कोणतेही एक रत्न घालू शकता. वृषभ रास. वृषभ राशींचा स्वामी शुक्र आहे आणि पूज्य विश्वमाता आदिशक्ती मा दुर्गा आहे. या राशींच्या लोकांसाठी हिरा, पन्ना आणि नीलम हे शुभ रत्न आहेत. तुमच्या आर्थिक स्थितीनुसार तुम्ही यापैकी कोणतेही एक रत्न घालू शकता.
मिथुन रास. मिथुन राशींचा स्वामी बुध आणि देवता गणेश आहे. या राशींच्या लोकांसाठी पन्ना, हिरा आणि नीलम हे शुभ रत्न आहेत. मिथुन राशींचे लोक यापैकी कोणतेही एक रत्न घालू शकतात. कर्क रास. कर्क राशींचा स्वामी चंद्रदेव आहे आणि पूजनीय देवतांचा देव महादेव आहे. या राशींच्या लोकांसाठी शुभ रत्न म्हणजे मोती, पुष्कराज आणि कोरल. कर्क राशींचे लोक यापैकी कोणतेही एक रत्न घालू शकतात. आता जाणून घेऊया सिंह राशीविषयी. सिंह राशींचा स्वामी सूर्यदेव आहे आणि आराध्य जगाचा रक्षक भगवान विष्णू आहे. या राशींच्या लोकांसाठी रुबी, कोरल आणि पुष्कराज हे शुभरत्न आहेत. सिंह राशींचे लोक यापैकी कोणतेही एक रत्न घालू शकतात. आता जाणून घेऊया कन्या राशीविषयी. कन्या राशींचा स्वामी बुध आहे आणि देवता गणेश आहे. या राशींच्या लोकांसाठी पन्ना, हिरा आणि नीलम हे शुभरत्न आहेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार यापैकी कोणतेही एक रत्न घालू शकता. आता आपण जाणूया तूळ राशीविषयी. तूळ राशींचा स्वामी शुक्र आहे आणि जगाची पूज्य माता आदिशक्ती मा दुर्गा आहे. या राशींच्या लोकांसाठी हिरा, पन्ना आणि नीलम हे शुभरत्न आहेत. तुमच्या आर्थिक स्थितीनुसार तुम्ही यापैकी कोणतेही एक रत्न घालू शकता. आता जाणून घेऊया वृश्चिक राशीविषयी. वृश्चिक राशींचा स्वामी मंगळ आहे आणि हनुमानजी हे आराध्य भगवान श्रीरामांचे महान भक्त आहेत. या राशींच्या लोकांसाठी कोरल, पुष्कराज आणि माणिक हे शुभ रत्न आहेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार यापैकी कोणतेही एक रत्न घालू शकता.
आता जाणून घेऊया धनु राशीविषयी. धनु राशींचा स्वामी बृहस्पती आहे आणि जगाचा रक्षक भगवान विष्णू आहे. या राशींच्या लोकांसाठी पुष्कराज आणि रुबी ही शुभ रत्न आहेत. धनु राशींचे लोक त्यांच्या कुंडलीत बृहस्पती मजबूत करण्यासाठी पुष्कराज घालू शकतात. आता आपण पाहूयात मकर राशीविषयी. मकर आणि कुंभ राशींचा स्वामी शनिदेव आहे आणि पूजनीय देवतांचा देव महादेव आहे. या राशींच्या लोकांसाठी शुभरत्न म्हणजे नीलम, पन्ना आणि हिरा आहे. मकर राशींचे लोक नशिबासाठी नीलम रत्न घालू शकतात. आता पाहूयात मीन राशीविषयी. मीन राशींचा स्वामी बृहस्पती आहे आणि जगाचा रक्षक भगवान विष्णू. या राशींच्या लोकांसाठी पुष्कराज आणि रुबी हे शुभरत्न आहेत. तुम्ही हे रत्न परिधान करू शकता. मीन राशींचे लोक त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार यापैकी कोणतेही एक रत्न परिधान करू शकता. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तुम्ही तुमच्या राशीनुसार कोणती रत्न परिधान करायचे हे तुम्हाला समजले असेल. माहिती आवडली असेल आणि व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.